नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. यामध्ये आपण एकूण छत्तीस बाजारपेठेतील सोयाबीनचे बाजारभाव सांगत असतो. तर तुम्हाला असेच रोजच्या रोज सोयाबीनचे बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दिनांक अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजीचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर जास्त वेळ न घेता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. तर मित्रांनो, बाजार समिती या नावाखाली तुम्हाला आजची तारीखसुद्धा दिसत असेल, म्हणजे अकरा दहा दोन हजार पंचवीस. तर आज आपण यामध्ये सर्वात प्रथम अहिल्यानगरचा बाजारभाव जाणून घेणार आहोत. अहिल्यानगरमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटलला भाव मिळाला. जळगाव मसावतमध्ये तीन हजार सातशे रुपये ते तीन हजार सातशे रुपयाचा दर मिळाला. बार्शीमध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये दर मिळाला. छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार अडुसष्ट रुपये दर मिळाला. चंद्रपूरमध्ये तीन हजार रुपये ते तीन हजार रुपयाचा दर सोयाबीनला मिळाला. कारंजामध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार दोनशे सत्तर रुपये रेट मिळाला. पाटोदामध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार चार हजारपर्यंत दर मिळाला. तुळजापूरमध्ये चार हजार शंभर रुपये ते चार हजार शंभर रुपयाचा दर सोयाबीनला मिळाला. धुळेमध्ये तीन हजार सातशे पंचावन्न रुपये ते चार हजार रुपये प्रति क्विंटलला सोयाबीनचा दर मिळाला. धुळे जिल्ह्यामध्ये तीन हजार सातशे पंचावन्न रुपये ते चार हजार रुपयाचा रेट मिळाला. सोलापूरमध्ये तीन हजार सहाशे रुपये ते चार हजार एकशे चाळीस रुपये रेट मिळाला. अमरावतीमध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार शंभर रुपये दर मिळाला. नागपूरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार दोनशे पंचवीस रुपये रेट मिळाला. हिंगोलीमध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये दर मिळाला. लातूरमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये दर मिळाला. लातूर मुरुडमध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार दोनशे पन्नास रुपये दर मिळाला. अकोलामध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार तीनशे पंचावन्न रुपये दर मिळाला. मालेगावमध्ये तीन हजार सातशे शहाऐंशी रुपये तर तीन हजार नऊशे रुपये असा दर मिळाला. चिखलीमध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपये ते चार हजार तीनशे रुपये दर मिळाला. हिंगणघाटमध्ये तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलला सोयाबीनला दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घ्या पुढील बाजारभाव. इथपर्यंत आलाच आहात तर कृषी प्रधानला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच उमरखेडमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये दर मिळाला. भोकरदनमध्ये तीन हजार नऊशे रुपये ते चार हजार शंभर रुपये दर मिळाला. हिंगोली खानगाव नाकामध्ये तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार शंभर रुपये दर मिळाला. मूर्तिजापूरमध्ये तीन हजार चारशे रुपये ते चार हजार सत्तर रुपये असा दर मिळाला. मलकापूरमध्ये तीन हजार रुपये ते एक चार हजार एकशे तीस रुपये असा दर मिळाला. जामखेडमध्ये तीन हजार पाचशे रुपये ते चार हजार शंभर रुपये दर मिळाला. पिंपळगावमध्ये तीन हजार नऊशे ऐंशी रुपये ते चार हजार दोनशे चौदा रुपये दर मिळाला. शेवगावमध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजारपर्यंत दर मिळाला. देऊळगाव राजामध्ये तीन हजार शंभर रुपये ते चार हजार एकशे त्रेपन्न रुपये दर मिळाला. गंगापूरमध्ये दोन हजार आठशे रुपये ते तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये असा दर मिळाला. अहमदपूरमध्ये तीन हजार दोनशे रुपये ते चार हजार तीनशे छत्तीस रुपये प्रति क्विंटल सोयाबीनला दर मिळाला.
किनवटमध्ये तीन हजार आठशे रुपये ते चार हजार शंभर रुपये दर मिळाला. मुरुममध्ये तीन हजार सातशे एकसष्ट रुपये ते चार हजार एकशे पन्नास रुपये दर मिळाला. उमरगावमध्ये तीन हजार सातशे रुपये ते तीन हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळाला. सिंदखेड राजामध्ये तीन हजार सातशे रुपये ते चार हजार दोनशे रुपये दर मिळाला. उमरखेडमध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे रुपये रेट मिळाला. उमरखेड टाकीमध्ये चार हजार रुपये ते चार हजार दोनशे रुपये रेट मिळाला. बाबुळगावमध्ये तीन हजार सहाशे एक रुपये ते चार हजार चारशे रुपये असा प्रति क्विंटलला सोयाबीनला दर मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजीचे बाजारभाव. असेच रोजचे रोज नवनवीन बाजारभाव जाणून घेण्यासाठी Krushi pradhan यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंतसुद्धा पोहोचेल, त्यांनासुद्धा सोयाबीनचे बाजारभाव माहिती होतील. यामुळे इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू.